त्याच्यामुळे कमी टाकायचं मीठ. आता ही भाजी आपली पाच मिनिट. नमस्कार मंडळी, मी अमृता स्वागत करते तुमचं Aapla Kitchen या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज बघणार आहोत आमच्या म्हणजे कोकणामध्ये ही पावसाळ्यातून भाजी मिळते, रानभाजी टाकळा. तर त्या टाकळ्याची भाजी कशी बनवतात ती आपण बघूया. टाकळ्यासोबत मी ही पालेभाजी ॲड केली आहे त्याच्यामध्ये, कारण नुसती टाकळ्याची भाजी चांगली नाही लागत, कारण ती जर त्याच्यामध्ये पालेभाजी थोडीशी टाकली ना तर त्या भाजीला चांगली चव येते. तर आता आपण ही सर्वात प्रथम धुवून वगैरे घेतली आहे, तर त्याच्यात आता आपण ती भाजी आपण आता कापून घेऊ. आपण ही भाजी कापून घेतली आहे अशा प्रकारे, आणि त्यासाठी आपल्याला फोडणी द्यायची आहे. आता त्याची काय दोन मध्यम आकाराचे कांदे कापून घेतले आहेत, चार मिरच्या घेतल्या आहेत आणि चार पाच लसणीच्या पाकळ्या. तर आता आपण फोडणी देऊया. तर आपण फोडणीसाठी कढई ठेवली आहे गॅसवरती, त्या ते आता गरम झाले, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. कढईमध्ये तेल टाकूया आणि पाले पालेभाजी म्हटलं की त्याच्यासाठी तेल जरा जास्तच टाकायचं, तर ते अजून मस्त चांगले होते. तेल आता आपलं गरम झालंय, तेल आपलं गरम झालंय, त्याच्यामध्ये आपण लसणीच्या पाकळ्या टाकूया. त्यानंतर मिरची, त्यानंतर कांदा टाकून घेऊया. कांदा पाच सहा मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा आपला व्यवस्थित परतलाय, बघू शकता कलर चेंज झालाय कांद्याचा. आता आपण त्याच्यामध्ये भाजी टाकून घेऊया. ती व्यवस्थित परतून घेऊया, आतमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण.
मीठ टाकून घेऊया चवीनुसार. पालेभाजीमध्ये मीठ आधी कमीच टाकायचं, कारण ती भाजी आपली आळते, त्याच्यामुळे कमी टाकायचं मीठ. आता ही भाजी आपली पाच मिनिटामध्ये रेडी होईल. तर आता पाच मिनिटं झाली आहेत, आपण आता आपली भाजी तयार झाली आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण वरून थोडंसं ओलं खोबरं टाकायचं आहे, त्यामुळे भाजीला मस्त चांगली चव येते. आणि ही भाजी आपण भाकरीसोबत उत्तम लागते. तर आपली भाजी तयार झाली आहे.